नमस्कार मंडळी मंडळी मी गणेश ठाकरे, News Agri या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, कालही आपण शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात काही माहिती घेतली होती, काही अपडेट घेतलं होतं आणि त्या अपडेट सांगितल्याप्रमाणे शेतकऱ्यांची आता कर्जमाफी केली जाणार आहे. जे काही याचिका असेल, जे काही प्रोसेस असेल ते आता सुरू झालेली आहे. जे काही समिती असेल ती गठीत झालेली आहे आणि त्या समितीच्या माध्यमातून जे काही पतसंस्था असतील, जिल्हा मध्यवर्ती बॅ मध्यवर्ती बँक असतील आणि त्याचबरोबर जे काही नॅशनल बँक असतील, या सर्व बँकेची माहिती घेतली जात आहे. शेतकऱ्यांची बँकेची आणि शेतकऱ्यांची माहिती जुळवाजुळवी केली जात आहे आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी ही निश्चितच केली जाणार आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांचे कमेंट आलेले, जर आमचं कर्ज पुनर्गठित असेल अशा शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार का? आम्ही जर बँकेचं कर्ज रेग्युलर भरत असेल तर अशा शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार का? आणि त्याचबरोबर काल सव्वीस नोव्हेंबरला एक जी आर काढलेला आहे आणि या सव्वीस नोव्हेंबरच्या जी आर प्रमाणे परत आपल्याला शेतकऱ्यांना पुनर्गठन हे करता येणार आहे. जर आपण पुनर्गठन केलं तर मग बँकेची कर्जमाफी मिळू शकते का? आणि त्याचबरोबर जर आपण थकीत असाल किंवा इतर बँकेचं कर्ज असेल, जसं की I C I C company bank असेल, त्याचबरोबर ॲक्सिस बँक असेल, H D F C bank असेल, आपण ट्रॅक्टरचं लोन घेतलेलं असेल, तुमचं जर पाईपलाईनचं लोन असेल, तार कुंपणचं लोन असेल, इतर जे काही नॅशनलच्या व्यतिरिक्त बँक आहेत ज्या गव्हर्नमेंटला लागू नाहीत परंतु प्रायव्हेट बँक असतील, अशा बँकेचं कर्ज माफ होणार का? अशी सगळी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे तुम्ही त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या साईडला एक सबस्क्राईबचं काळं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला सुद्धा विसरू नका, जेणेकरून आपल्याला सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून चॅनलच्या माध्यमातून मिळेल. तर मंडळी, ज्या अर्थी शेती पिकाचं वगैरे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, लोकसभा झाल्या, विधानसभा झाल्या आणि त्यापूर्वी जे काही निवडणूक असतील त्या निवडणुकीपूर्वी सांगितल्याप्रमाणे जे काही भाजप सरकारचं वचननामा असेल त्याप्रमाणे सांगितल्याप्रमाणे सरसकट कर्जमाफी करू, सरसकट कोरा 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 असं सातबारा कोरा करू असं आश्वासन देण्यात आलं होतं. त्यानंतर बरेच काही उठाव झाले, स्वाभिमानी शेतकरी संघटना असतील, बच्चू कडू असतील, इतर जे काही शेतकरी आहे असतील हे मोठ्या प्रमाणात रस्त्यावर आले होते आणि त्यानंतर राज्य सरकारने किंवा मुख्यमंत्री फडणवीस यांच्या माध्यमातून एक तारीख देण्यात आली आणि या तारखेपर्यंत आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू असं सांगण्यात आलं. परंतु काल एक जी आर आला आणि या जी आरच्या माध्यमातून जे काही बँकेचं कर्ज असेल ते वसुलीसाठी आता स्थगिती देण्यात आलेली आहे. म्हणजे बँकेचं कर्ज आहे आता पुन्हा जे काही नोटीसी वगैरे असतील त्या शेतकऱ्यांना येणार नाहीत, कोणत्याही प्रकारचं बंधन किंवा जबरदस्ती ही शेतकऱ्यांवरती केली जाणार नाही, अशा पद्धतीचा तो अहवाल आलेला आहे त्या जी आरच्या माध्यमातून सांगण्यात आलेला आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला पुन्हा परत एकदा बँकेचं कर्ज घेता येणार आहे, त्याचं पुनर्गठन करता येणार आहे अशी सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. परंतु आपण जर पुनर्गठन केलं तर आपल्याला बँकेची कर्जमाफीही मिळत नाही, कारण तर आर बी आयचे रूल सांगतात, आर बी I जे काही नॅशनल किंवा बँकेचा एक विशिष्ट घटक मानला जातो, त्यांच्या माध्यमातून सांगितल्याप्रमाणे त्यांच्या नियमाप्रमाणे जर आर बी आय सांगत असेल की आपण जर बँकेचं कर्ज हे रेग्युलर घेत असेल, त्याचं बँकेचं कर्ज हे परतफेड करत असेल तर आपला शेतकरी हा सक्षम आहे, त्याला कर्जमाफीची कोणत्या प्रकारची गरज नाही असा त्याचा एक अर्थ होतो. म्हणून जर आपण पुनर्गठनच्या मागे लागत असाल तर आपल्याला बँकेची कर्जमाफी मिळणार नाही. तत्पुरती आपल्याला जी काही बँकेची पुनर्गठनची प्रोसेस असेल, पुनर्गठनचे जर पठ पुनर्गठनचे जर आपण पैसे घेतले तर बँकेचं मात्र कर्ज माफ होत नाही. त्याचबरोबर नॅशनल बँकेचंच कर्ज माफ होणार आहे आणि त्याचबरोबर जे काही मध्यवर्ती सहकारी बँक असतील त्या बँकेचं कर्ज माफ होणार आहे. परंतु जे काही ॲक्सिस बँक असेल, त्याचबरोबर तुमची H D F C bank असेल, त्याचबरोबर I C I C bank असेल, अशा जे काही नॅशनल बँकच्या अंडरखाली काम करतात परंतु त्या नॅशनल नाहीत, अशा बँकेचं कर्जमाफी होणार नाही. मग तुमचं ट्रॅक्टरचं कर्ज माफ असेल, ते ट्रॅक्टरचं कर्ज असेल ते देखील माफ होणार नाही. तुमचं पाईपलाईनचं कर्ज असेल ते देखील माफ होणार नाही. तुमचं ट्यूबवेलचं कर्ज कर्ज असेल ते देखील माफ होणार नाही. आणि जे काही तारकुंपण किंवा इतर जे काही आपण कर्ज घेतलेलं असेल ते देखील माफ होणार नाही. परंतु जे काही पीक कर्ज असेल त्या पीक कर्जाची माफीही दिली जाणार आहे आणि जी काही प्रक्रिया असेल ती सुरू झालेली आहे. जी माहिती घेण्याचं काम हे बँकेच्या माध्यमातून जी काही संघटित गठीत केलेली सम समिती असेल त्या गठीत केलेल्या समितीच्या माध्यमातून ही प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्यानंतर बँकेचे कर्जमाफी केले जाईल. परंतु जर आपण बँकेचं कर्ज हे रेग्युलर भरत असाल तर अशा शेतकऱ्यांची कर्जमाफी ही केली जाणार नाही. त्यासाठी परत जे काही प्रोत्साहनपर अनुदान असेल ते देईल, परंतु बँकेचं कर्ज हे पूर्णपणे माफ केलं जाणार नाही. जर आपण थकीत असाल, दोन हजार वीसचं कर्ज असेल, दोन हजार बावीसचं कर्ज असेल, दोन हजार एकवीसचं कर्ज असेल किंवा दोन हजार तेवीसचं कर्ज असेल, दोन हजार चोवीसचं कर्ज असेल आणि त्यानंतर आता जे काही दोन हजार पंचवीस असेल, यामध्ये जी काही कर्जमाफीची प्रक्रिया असेल मार्च महिन्याच्या पहिले, मार्च महिन्यापर्यंत जर आपण बँकेचं कर्ज हे थकीत ठेवलं तर आपलीच कर्जमाफी होणार आहे. इतर जर आपण रेग्युलर असाल तर त्याच्या संदर्भात परत बँकेचं जे काही नियम असेल, राज्य सरकार त्याच्या संदर्भात काय माहिती देते, इन्कम टॅक्स धरणं भरणारे शेतकरी असेल किंवा दुकानदार शेतकरी असतील ज्यांच्या माध्यमातून टॅक्स भरला जाते, अशा देखील शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार नाही. आमदार खासदार अशाही लोकांची कर्जमाफी होणार नाही आणि त्याचबरोबर जे काय कारखानदार असतील त्या देखील शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार नाही. परंतु सर्वसामान्य किंवा पाच एकर किंवा सात एकर अशी जी काही आपली जमीन असेल, ज्या शेतकऱ्यांना खरंच बँकेच्या कर्जाची गरज आहे किंवा ते बँकेचं कर्ज ते भरू शकत नाहीत, परतफेड करू शकत नाहीत, अशा शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. आता या संदर्भात नेमकं तुम्हाला काय वाटते, या व्हिडिओच्या संदर्भात नेमकं काय वाटते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय श्री.